तर मंडळी, तुम्हाला मी सांगितलंच होतं की मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की एका महिलेची कहाणी सांगणार आहे, फक्त नावं चेंजिंग असणार आहेत, नावं ओरिजिनल घेऊ शकत नाहीत आपण. तर एक महिला होती. आता मग एक महिलेला काहीतरी अडचण आली असेल. मग अडचण आल्यानंतर एका समाजसेविकेशी, पिंकी नावाच्या समाजसेविकेशी त्या महिलेची ओळख झाली. मग ती सोशल मीडियावरून झाली असेल किंवा कुठल्या, कारण आता समाजसेविका म्हणल्यानंतर समाजाचं कल्याण करणारी पिंकी, पण ती फक्त स्वतःहून समाजाला सांगायची. पिंकी ही समाजसेविका आहे, ती स्वतःहून सांगायची समाजाला की मी समाजसेवा करते, मी महिलांच्या हिताचं करते किंवा मी समाजाच्या हितासाठी करते, मी ह्याच्यासाठी. पण तिनं तसं नाही करतात त्याच्या आडून तिचे दुसरे अड्डे चालू असायचे, दुसरा व्यवसाय चालू असायचा. पण हे काही काही समाजाच्या लक्षात आलं, काही समाज मग तिला उत्तरं द्यायला लागला, काही समाज वाईट बोलायला लागला, पण काही समाजांच्या लक्षात येत नव्हतं. असो, मग असं एक महिला होती. मग त्या महिलेनं काय केलं तुम्हाला सांगते, तिच्यावर खूप अडचण होती, काहीतरी असे व्यवहार होते, जमीन असेल, जागा असेल, प्लॉट असेल, शेती असेल, जे असे व्यव म्हणजे जे हे असं असतात ना व्यवहार एजंटमार्फत केलेले असतील किंवा ते व्यव महसूल खात्याचे जे व्यवहार असतात ते व्यवहार होते. मग त्या महिलेला वाटलं की बाबा एक लेडीज आहे, पिंकी नावाची जी समाजसेविका आहे ती एक लेडीज आहे आणि आपण जर तिच्याकडे गेलं तर आपल्याला कुठून तरी न्याय मिळेल किंवा आपलं काम होऊन जाईल. मग त्या लेडीजनं त्या पिंकीला कॉल केला, तिच्याशी मैत्री झाली, ओळख झाली, सगळं झालं. मग त्या महिलेनं त्या पिंकीला सगळे प्रॉब्लेम सांगितले. मग त्या पिंकीनं काय केलं माहिती आहे का, सगळे प्रॉब्लेम सांगितल्यानंतर त्या पिंकीनं सांगितलं असा असा एक व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीचा नंबर मी तुम्हाला देते, मग तो पण हीच व्यवहार बघतो, तुम्ही त्यांच्याशी बोला. आता तो व्यक्ती म्हणजे कोण, तर ते पिंकीचा बॉयफ्रेंड, म्हणजे पैशावाला बॉयफ्रेंड. मग त्या महिलेनं, आता त्या महिलेचं तर काम होणार होतं, शेतीचं काही जे असेल ते असेल, त्या महिलेनं नंबर घेतला. मग आता ह्या कारणास्तव म्हणजे कुठल्या, तर ह्या शेतीच्या व्यवसायाच्या कारणास्तव ही महिला त्या पिंकीच्या बॉयफ्रेंडशी कॉन्टॅक्ट साधायला लागली. आता पिंकीच्या बुडाला आग लागली, पिंकीच्या बुडाला आग लागली. पिंकीला डाऊट यायला लागला, कुणावर, त्या महिलेवर. आता ती महिला कॉल कशासाठी करत होती, तर तिच्या महसूल खाते म्हणजे जी असते शेती, घर, जागा जी काही त्याचे कुटाने झालते त्याच्यासाठी त्या व्यक्तीला कॉल करायची. मग कॉल करायल्यानंतर मग ते पिंकीला डाऊट यायला लागला, कारण तो पिंकीचा नवरा नव्हता, तो पिंकीचा नवरा नव्हता, बॉयफ्रेंड होता. आणि मग तिला डाऊट यायला. मग ह्या पिंकीनं काय केलं माहितीये का, जी ती महिला आहे त्या महिलेशी वाद करायला चालू केली, भांडण करायला चालू केलं की तुझं आणि त्या माझ्या बॉय म्हणजे बॉयफ्रेंड नाही म्हणायच्या, माझ्या ओळखीतला जो कोण आहे त्याचं काहीतरी चालू आहे, त्याचा नाद सोड, तो असा आहे. म्हणजे ह्या पिंकीनं त्या महिलेला व्हॉट्सअपला सुद्धा घाणघाण मेसेज करायला चालू केली की तो व्यक्ती असा आहे, तसा आहे, त्या व्यक्तीच्या नादाचं सोड, तुला मी ही करते ती करते. एवढंच नाही हो, ही पिंकी इतक्या खालच्या स्तराला चालली की मी तुझ्या पाया पडते, तू त्याचा नाद सोड. आणि ती पिंकी इकडं तर समाजामध्ये इतकं सांगायची, मी अशी आहे, मी देवदेव करते, मी देवाच्या मार्गाची आहे आणि मी समाजाचं हित करते. आणि ती पिंकी माहिती आहे का बायकांवर पण टीका करायची, बायकांना सांगायची बा म्हणजे थोडं जर कोणत्या काय बायका मग बायकांना असं घाण बोलायची ना, त्या बाईचं इकडं लपडा, ह्या बाईचं तिकडं लपडा इकडं. आणि ती पिंकी स्वतःच शंभर लपडे करत फिरायची. आता कसं असतं, मांजर स्वतः डोळे मिटून दूध पितं, पण मांजराला काय वाटतं माहिती आहे का की आजूबाजूच्याच लोकांचे डोळे मिटलेले आहेत, पण नाही. आणि ह्या पिंकीनं एकाला नाही बरं का असं फसवलं, एकाला नाही, लय जणाला ह्या पिंकीनं प्रत्येकाकडून फक्त पिंकीला पैसा प्यारा होता. पिंकी पैशासाठी ना कुणाचा कसलाच विचार करत नव्हती, तिला पैसा दिसला ना मग विषयच संपला, अशी ती पिंकी होती. आणि मग त्या बाईला ना त्या पिंकीनं इतकं फसवलं गेलं, इतकं फसवलं गेलं, तिच्यावर विनाकारण आरोप केले गेले, तिला बदनाम केलं गेलं. आणि आहे आता पुढं बघू, आगे आगे होता काय, आगे आगे देखो होता है क्या. ती बाई, आणि ती एकटीच बाई नाही हो, अशा अनेक बायकांनी सांगतात हो, म्हणजे अनेक बायकांनी सांगितलं की ती जी पिंकी आहे ना तर आधी मैत्री करती, मैत्री केल्यानंतर आम्ही तुमचे कामं असं करू, मी तुझं ही काम करते ती काम करते म्हणून अशा कितीतरी बायका आहेत. त्या बायकांना पिंकीनं फसवलेलं आहे पैशासाठी, कितीतरी बायका. आणि असे कितीतरी लोक सांगतात की बाबा ती पिंकी आहे ना ती अशी अशीच आहे, ती पिंकीनं आम्हाला असं केलं, पिंकीनं. काही त्याच्यात जेंट्स पण आहेत हो सांगणारे आणि काही लेडीज पण आहेत. आता ह्या पिंकीचा नंगानाच कधी थांबणार आहे काय माहिती. पण पिंकीला एवढं कळत नाही हो की आपण देवाचं नाव घेऊन एवढं पाप करतोय तर देवाच्या काठीचा आवाज येत नाही, पण काठी जब्बर लागते बरं का. मला सांगा इथं कसं असतंय, इथं वकील लावता येतो, जेज कोर्ट कचेरी जरी केलं तरी सगळं लावता येतं आणि खरेचं खोटं लबाडाचं तोंड मोठं करता येतं इथं. पण देवाच्या दरबारात वकील चालत नाही बरं का, देवाच्या दरबारात वसा वशिला चालत नाही बरं का. पण हे पिंकीला आत्ता कळत नाही. पण देव जेव्हा कर्माचे फळ द्यायला ना, चक्र फिरून फिरून आला ना, मग त्या पिंकीचं सगळं बाहेर येणार आहे. असे बॉम्ब फुटणार आहेत, असे बॉम्ब फुटणार आहेत ना. आणि तेव्हा मग तिला स्वतःचा चेहरा नाही हो, असं काही नाही होणार का, तर इज्जत असणाऱ्या माणसाला ना चेहरा दाखवायला नको वाटतं असं काही फालतूपणा बाहेर आल्यावर. पण ज्याला इज्जत नाही ना, काय म्हणतात ना, नाक कापलं तर नाकाचे भोकं आहेत म्हणून दाखवणारे जी काही असतात पिंकीसारखे लोक ना, काही वाटत नाही त्यांना. तर मी समाजाला सांगते, अशा पिंकीपासून ना खरंच सावध राहा, नाहीतर आयुष्य बरबाद व्हायला वेळ लागत नाही.